मी का आहे की सोरात्री रुग्णालयामध्ये अंबोगा या ठिकाणी जे भोगास गोळ्या रुग्णाला दिल्या त्या बाबतीत शिवसेना उद्यापासून जिल्हाभरामध्ये आंदोलन उभारणार आहे उद्या आम्ही त्या बाबतीतलं जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आम्ही त्या रुग्णालयाची त्या ठिकाणी उद्या जाऊन मेडिकल स्टोअरची त्या ठिकाणची आम्ही पाहणी करणार उद्याशी उद्या आम्ही आदिषदाता यांना त्या बाबतीतलं जे डीन आहे त्या मेडिकल कॉलेजचे त्या थे ठिकाणी आम्ही त्यांना उद्याच मागणी करतो की अशा पद्धतीचं जिल्ह्यामध्ये आणि राज्यात जर या गोळ्या विक्री झालेल्या असतील मेडिकल स्टोअर्समध्ये जर उपलब्ध असतील तर उद्याची उद्या त्या गोळ्या उपलब्ध करून माहिती मागून त्या गोळ्या थांबवल्या पाहिजे आणि ते औषध क्रप्ट केली बाबतीतला खूप मोठा संशय आम्हाला आहे पुरवठादार कंपन्या आहेत जे विशाल एंटरप्राइजेस आहे पुन्हा त्यांनी दुसऱ्या कंपन्याकडून औषधी घेतली त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि ज्या मंत्र्यांनी या बाबती त्यांना परवानगी दिली त्या मंत्र्याची सुद्धा चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे हे सुद्धा आमचं मत त्यावेळी तत्कालीन मंत्री होते पालकमंत्री होते जे कोणी असते त्यांच्या सगळ्यांची चौकशी व्हायला पाहिजे आणि त्यांच्या सगळ्यांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि हे जे राखेट आहे हे डायरेक्ट गुजरात मधून येणार राखे त्याचं कनेक्शन पूर्ण गुजरात मध्ये मग आता हे बघू आता या गुजरातच्या लोकांनी ठरवलंय का महाराष्ट्राच्या लोकांना मारायचंय असं ठरलेलं असतं तर त्यांनी आता सांगून तरी द्यावा ना कमी हे सगळं मशीन मॅनेज करण्यात आले सगळंच मॅनेज करण्यात आले ना हे सरकार बोगस या गोळ्या भोगस आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आता इशांत वाचणार नाही ह्यांना काय आमच्यावर काय कारवाई दे आम्हाला भाषे घेते राज्यपालिका हे काय करते पण आम्ही होळहरच उतरणार आणि ह्यांचा परदा भाषाच करते